नमस्कार सर्वांना. पालकही शिकवू शकतात मुलांना वाचनच्या आजच्या सदरामध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आपण शिकणार आहोत न हे अक्षर. अतिशय सोपं. मुलांना ना न, स आणि अ आणि ब, क हे अक्षर म्हणजे लिहायलाही खूप छान वाटतं, वाचायलाही छान वाटतं आणि हे जे अक्षर आहे ते मुलं अगदी सहजासहजी शिकतात. तर त्यातलंच एक सोपं असं अक्षर आहे ते म्हणजे न. नळ तर प्रत्येकाच्या घरामध्ये असतोच, तर तिथूनच सुरुवात करायची. तुम्ही मुलांना नळ दाखवा आणि न रे नळाचा इथून सुरुवात तुम्ही नक्कीच करू शकता. किंवा घरामध्ये नथ असते तर तीसुद्धा तुम्ही दाखवू शकता की न रे नथीचा. तर न हे अतिशय छान असं सोपं अक्षर आहे. तर पहा, नचे जास्तीत जास्त शब्द मी तुम्हाला आज इथे दाखवलेले आहेत. त्याचबरोबर त्या शब्दांची प्रिंट तुम्ही काढून घेऊ शकता. तुमच्याकडे ती प्रिंट सेव्ह करून म्हणजे तुमच्या घरामध्ये संग्रहित ती ठेवू शकता. त्या शब्दांचा तुम्ही जास्तीत जास्त सराव करू शकता, वाचन करू शकता. लहान मुलांकडून अपेक्षा आहे फक्त नला गोल करणे किंवा न खाली रेष मारणे किंवा न लिहिणे किंवा नच्या खाली म्हणजे न ओळखणे त्या शब्दामधला, आणि फक्त न ओळखला तरी भरपूर झालं. आणि आजपर्यंत आपण जे शिकवलेले अक्षर आहेत अ, आ, इ, न, तर आजचं अक्षर आहे न. न रे नळाचं. अगोदर मुलांकडून एक पान दोन पान भरून न रे नळाचं लिहून घ्या. त्यानंतर हे शब्द मुलांकडून वाचून घ्या. जर मोठे मुलं असतील चौथी पाचवीचे किंवा तिसरीचे तर त्यांच्याकडून हे सगळे शब्द लिहून घ्या, त्यांच्याकडून वाचून घ्या किंवा त्यांना बिन बघतासुद्धा हे शब्द लिहायला लावा. जास्तीत जास्त लेखन आणि वाचनाचा सराव घ्या, तरच मुलांना न हे अक्षर त्यांच्या डोक्यामध्ये सुस्पष्टपणे बसणार आहे. तर पाहूया न हे अक्षर. चला,
न या अक्षरापासून सुरू होणारे शब्दांचा सराव करण्यासाठी इथे भरपूर सारे शब्द दिलेले आहेत. तर या शब्दांचा जास्तीत जास्त सराव घ्या. लहान मुलांकडून फक्त न हे अक्षर ओळखणं अपेक्षित आहे. जितकं जास्त तुम्ही त्यांच्याकडून वाचन आणि लेखन करून घेताल आणि जितके जास्त वेळेस तुम्ही त्यांच्याकडून रिपीट करून घेताल तितकं जास्त मुलांचा सराव पक्का होणार आहे आणि न हे अक्षर त्यांच्या डोक्यामध्ये होणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छोटे छोटे शब्द आहेत, अगदी सोप्या पद्धतीचे आहेत. जिथे ते मुलं अडकतील तिथं तुम्ही नक्कीच मार्गदर्शन करायचं आहे. जोड शब्द वाचण्यासाठी किंवा विसर्ग असलेले शब्द जसं की हे निपात, निसंग हे शब्द मुलांसाठी नवीन आहेत. आणि LKG UKG पहिलीच्या मुलांकडून फक्त न हे अक्षर ओळखण्याची अपेक्षा तुम्ही करायची आहे. जास्तीत जास्त नचा सराव करून घ्या. मुलांवर खूप जास्त टाकू नका. त्यांचा जो बुद्ध्यांक आहे तो लहान असल्यामुळे त्यांच्याकडून न हे अक्षर व्यवस्थित वाचलं तरी पेजची प्रिंटसुद्धा.
बघा, याच्या अगोदर पण मी सांगितलं होतं की मुलांकडून महिलांनी तुम्ही म्हणजे बऱ्याचशा महिला अशी तक्रार करतात की मॅडम आम्हाला वेळच नसतो, आम्हाला शेतावर जायचं असतं. तर तुम्ही नक्की शेतावर जा, कामं प्रत्येकालाच असतात, परंतु काय होतं की आम्हाला प्रत्येक मुलाला एवढा म्हणजे वैयक्तिक एवढा वेळ देणं शक्य नसतं, कारण वर्गामध्ये 1-2 विद्यार्थी नसतात, भरपूर विद्यार्थी संख्या असते आणि त्यातले त्यात शहरामध्ये तर त्याच्यापेक्षाही जास्त असते. त्यामुळे पालकांचंही काहीतरी म्हणजे मुलांना घडवण्यामध्ये वाटा असतो. तर काय करायचं आहे, फक्त वाचून घ्या किंवा लिहून घ्या. त्यांना घरामध्ये तुम्ही काम करत असताना बसवा आणि त्यांना म्हणा की हे शब्द वाच म्हणून किंवा हे शब्द लिही म्हणून, किंवा तुला जर येत नसेल एखादा शब्द तर मला विचार. आणि मोठ्या आवाजात त्यांना वाचायला लावायचं. जितक्या मोठ्या आवाजात मुलं वाचून दाखवतील तितकं म्हणजे त्यांचं वाचन अधिक म्हणजे चांगलं, म्हणजे ते मोठ्याने वाचल्यानंतर तुम्हालाही ऐकू येतं, तुमच्याही लक्षात येतं की तो काय चुकतोय, आणि प्लस त्याचंही म्हणजे चांगल्या पद्धतीने त्याचाही अभ्यास होऊन जातो, कारण त्यांनी वाचलेलं त्यालासुद्धा ऐकायला येत असतं, तर तो वाचलेला शब्द त्याच्याही कानावर पडत असतो. त्याचबरोबर लिहायला लावा. असं म्हणतात की एकदा लिहिणं म्हणजे तीनदा वाचणं. तर मुलांच्या वयानुसार घ्या. जर छोटे मुलं आहेत तर फक्त न हे अक्षर ओळखणं अपेक्षित असेल, प्रिंट काढा आणि नला त्यांना लाल पेनाने, जांभळ्या पेनाने, स्केच पेनचा छानपैकी असं 10 रुपयाला बॉक्स येतोय, तर तो बॉक्स आणा आणि त्यांना त्या रंगीत पेनाने त्याला गोल करायला लावा. जर सगळे शब्द म्हणजे त्यांनी त्या शब्दामधून जर न हे अक्षर अतिशय छानपणे जर ओळखलं तर त्याला शाबासकी द्यायला मात्र विसरायचं नाही आहे, किंवा त्याला तुम्ही छानपैकी खाऊ द्या, काहीतरी द्या त्याला, म्हणजे छान तरी म्हणा, किंवा नाही जर काही तर वा वा छान छान खूप छान वाचतोय. आणि जर त्याला ओळखता नाही आलं तर त्याला अजिबात रागवायचं नाही आहे. मुलांना प्रोत्साहन द्या, त्यांना म्हणजे नैराश्य येईल अशा पद्धतीने करू नका, नाही तर त्यांचा पायच इथं कच्चा राहील. ते म्हणजे मुलं हे होतात, थोडंसं डिस्टर्ब होऊन जातात की नाही मम्मीने मला सांगितलं, मला आईने सांगितलं की मला येतच नाही, मला ओळखतच नाही आहे, त्याचं डोकंच जड आहे, ह्याची बुद्धी जड आहे, असं म्हटलं की मुलांवर निगेटिव्ह परिणाम होतो. तर तसं करायचं नाही आहे. तर चला वळूया आजच्या गोष्टीकडे. तर आजची गोष्ट अतिशय साधी सोपी आहे की एका गावामध्ये राजेश नावाचा एक माणूस राहायचा आणि त्यांच्या शेजारी एक आजोबा राहायचे. एक दिवस काय झालं की दारावर झाडं विकायला आलेली होती आणि राजेशनेही एक वडाचं झाड विकत घेतलं आणि त्याच्या शेजारी राहणाऱ्या आजोबांनीही एक झाड विकत घेतलं. दोघांनीही सोबतच झाड विकत घेतलं आणि दोघांनीही ते अंगणामध्ये लावलं. राजेश काय करायचा की त्याला वाटलं की ह्या आजोबांपेक्षा माझं झाड जास्तीत जास्त मोठं झालं पाहिजे, म्हणून मी काय करेन, त्याला जास्तीत जास्त खत घालील, त्याला जास्तीत जास्त मी पाणी देईल, मी त्याला दिवसातून 2-3 वेळेस पाणी देईल. तर मग राजेशने काय केलं की त्याला म्हणजे त्याने एक कॉम्पिटिशन केली की आजोबांपेक्षा माझं झाड जास्तीत जास्त कसं उंच होईल आणि मग उंच होण्यासाठी मग मी त्याला खूप खाऊ घालेल. आणि जे आजोबा आहेत ते मात्र त्यांनी असं म्हणजे त्यांच्या मनात पण त्यांना फक्त झाड व्यवस्थित कसं वाढेल ह्याचा त्यांचा प्रयत्न होता. आणि त्यांनी काय केलं की झाडाला आपलं टाईम टू टाईम एक दिवसाआड दोन दिवसाआड असं पाणी घालायला सुरुवात केली. तर राजेशनी पाहिलं की आजोबांचं जे झाड आहे ते उंचीला मात्र कमी राहिले, माझं झाड मात्र खूप उंच व्हायला लागले, कारण मी त्याला खूप जास्त खत घातले, त्याला पाणी घातले आणि त्यामुळे ते झाड छानपैकी उंच उंच होत चालले. तर राजेश खूप आनंदित होत होता तो आजोबांकडे पाहून. ज्यावेळेस पाणी द्यायचे आजोबा, कधी कधी अंगणात जर आजोबा दिसले की तो असं झाडाकडे एक नजर टाकायचा आणि आजोबांकडे एक नजर टाकायचा आणि गालातल्या गालात हसायचा आणि मनात विचार करायचा की माझं झाड आहे आजोबांपेक्षा खूप जास्त मोठं होणार आहे. तर असंच चालू असताना एक दिवस काय झालं की खूप जोराचा वारा सुटला आणि खूप जोरात वारा, वादळ आणि त्याच्यासोबत पाऊस. तर हे एक कॉमन गोष्ट आहे पावसाळ्यामध्ये. तर असं सुटलं होतं आणि खूप जोराचा वारा सुटलेला असताना अचानक काय झालं की राजेशने लावलेले जे झाड आहे ते उन्मळून पडलं, म्हणजे पावसामुळे, वाऱ्यामुळे. तर आजोबांचे जे झाड आहे ते मात्र त्या पावसामध्ये तग धरून उभा होतं. राजेशने आजोबांकडे पाहिलं आणि विचारलं की आजोबा, मी तर माझ्या झाडाला एवढं जास्त खत पाणी घातलं, परंतु माझं झाड पावसामुळं उन्मळून पडलं, तर तुमचं झाड मात्र अजूनही व्यवस्थित टिकून आहे, असं कसं काय? तर आजोबा म्हणाले की मी त्याला जास्त पाणी दिलं नाही, त्याला खत टाकलं नाही, तर खताच्या शोधामध्ये आणि पाण्याच्या शोधामध्ये त्या झाडाची मुळं ही जमिनीत दूरपर्यंत पसरली गेली आणि त्यामुळं त्याची मुळं घट्ट झाली. तर जे तुझं झाड आहे त्याला सगळं आयतंच भेटत होतं, पाणी भरपूर भेटत होतं, खायलाही भरपूर भेटत होतं, त्यामुळं त्याच्या मुळांना जमिनीमध्ये जास्त पसरण्याची गरज पडली नाही आणि मग ते झाड वरच्या वर राहिलं आदर आणि त्यामुळं त्याचे जे मुळं आहे ते कमकुवत असल्यामुळे ते झाड पावसामुळे उन्मळून पडलेलं आहे. तर या गोष्टीतून मला तुम्हाला हे सांगायचं आहे की काय होतं की आपण बऱ्याच वेळेस मुलांना सगळ्या गोष्टी आयत्या करून देतो, त्यांना सगळं त्यांना आपल्याला वाटतं की नको मुलांना त्रास व्हायला नको, मुलांना कष्ट व्हायला नको, म्हणून आपण मुलांना ह्या सगळ्या गोष्टी आपण सगळ्या फ्रीमध्ये देत राहतो, परंतु मुलांना या गोष्टींची मग किंमत राहत नाही आणि ज्यावेळेस भविष्यामध्ये त्या मुलांवर काही संकट येतं तर त्या संकटांचाही मुलं सामना करू शकत नाही. तर बऱ्याच वेळेस आपण आजकाल ऐकतो की 10वीला कमी टक्के पडले, 12वीला 45% पडले आणि मग मुलांनी आत्महत्या केली. शिक्षणच सगळं काही नसतं, काही काही मुलं कोणत्याही दुसऱ्याही क्षेत्रामध्ये यशस्वी होऊ शकतात, फक्त तुमची तयारी पाहिजे. कोणत्याही क्षेत्रामध्ये जर तुम्ही गेलात तर कष्ट करण्याची, मेहनत करण्याची आणि सातत्याने कष्ट करण्याची. तर आयुष्यात हे असे संकटं येतच असतात, त्या संकटांचा सामना करायचाच म्हणजे करावाच लागतो. आणि मुलांना म्हणजे पालकांनीसुद्धा मुलांना एवढं सगळं आयतं द्यायचं नाही आहे, त्यांना त्यांचं स्वतंत्र आयुष्य जगून देण्यासाठी फक्त मार्गदर्शन करायचं आहे. त्यांना कधी ना कधी त्यांचं स्वतंत्र आयुष्य जगायचं आहे. फक्त हे आयुष्य स्वतंत्र आयुष्य जगण्यासाठी त्यांना म्हणजे कसं ते जगतील चांगल्या पद्धतीने याच्यासाठी तुम्ही त्यांना प्रोत्साहित करा, त्यांना त्यांच्या स्वतःवर आलेल्या अडचणींचा त्यांना सामना करू द्या, तरच ते त्यांच्या आयुष्यामध्ये नक्कीच सक्सेसफुली अडचणीतून सुद्धा सक्सेसफुली उभे राहतील. नाहीतर मग जसे हे झाड कोसळलं तशी ही मुलं कुठंतरी निगेटिव्ह झाल्यानंतर ते नैराश्यात जाऊ शकतात. तर अडचणी ह्या प्रत्येकाच्या आयुष्यात येतच असतात, त्याचा सामना त्यांना स्वतःला करू द्या. पक्षीसुद्धा त्याच्या पिलांना ज्यावेळेस त्यांच्या पंखामध्ये बळ येतं त्यावेळेस सांगतात की आता तू तुझा चारा स्वतः शोध. तसं मुलांनाही सांगून ठेवा एका मर्यादित वयानंतर की आता तुझं तुला करावं लागेल. तर हे सगळं आपलं कर्तव्य आहे. तर यातून मुलांनी काही गोष्टी शिकायच्यात की आपलं आयुष्य आपण स्वतंत्रपणे जगण्यासाठी कसं काय करता येईल. आणि पालकांनीही मुलांना खूप सगळं आईत खाऊ बनवायचं नाही, सगळं आयतं द्यायचं नाही आहे. तर एवढंच होतं. आणि ही अशी छान गोष्ट आणि हे असे छान शब्द न हे अक्षर याचा सराव होण्यासाठी ज्या मुलांना वाचता येत नाही, लिहिता येत नाही त्यांच्यापर्यंत माझा हा व्हिडिओ नक्कीच शेअर करायचा आहे. आणि सुट्टीतही तुम्ही अभ्यास करायचा आहे. अभ्यासासाठी सर्वांना शुभेच्छा. एवढंच होतं आज माझ्याकडून. धन्यवाद.